पंडा साहेब मुलीला बघायला सांगितलं चार पाच दिवसापासून तिकडेही तीन चार दिवस मला माहित नव्हतं मला माहित झालं की आजारी परवाही आलो होतो एक पण ते गडबडीत गेलो आज दिवसभर कार्यक्रम होते ते सगळे परवाचे आजचे कार्यक्रम पुन्हा ते करमा नाही कोण रडायला आले तर कोणाच पुन्हा भेटायला आता पण बरी तब्येत काय पाच सहा दिवस की होणार नाही असं डॉक्टरांचं म्हणणं बहुतेक आणखीन आजार आहेत पण साहेब चोवीस तारखेच्या तुमच्या तारखेकडे आता सरकार सहित सगळ्यांचे लक्ष लागलेले काय असणार चोवीस तारखेला कसं समाधान आवाहन करतो आज मुलीला भेटायला आलो तसं आईला पण भेटायला मला आता माहिती करायची माझ्या म्हणजे आईचं पण ऑपरेशन तेही मला माहीत नव्हतं आता चोवीसचा विषय तर चोवीस मात्र निर्णायक असणार एवढंच मी तुम्हाला सांगू शकल की चोवीसला मात्र आता आम्हाला निर्णय घेतला शेपाऱ्या कारण फसवणूक करणं आणि आम्ही अन्याय किती दिवस सहन करायचं त्याला सुद्धा काही मर्यादा का अन्याय सहन करायचा बोललेल्या गोष्टी असतानाही नेमकं आमच्याच वाट्याला अन्याय का आला तुम्ही आधी सूचना काढलेल्या असतानाही त्याआधिसूचनेचा सुद्धा अवमानच झाला एक प्रकारच्या राजपुत्रित असून परंतु मग आता आम्हाला तुम्ही कायद्याने खेटायला ठरलेला म्हणल्यानंतर आम्हाला तुम्हाला कायद्याने खेटावंच लागणार लाग समाजाला बरोबर घेऊन काय जो निर्णय असेल तो समाजाने मात्र हे जाहीरपणा असत अनेकांच्या चोवीस ला याच्यासाठी लागलंय की मनोज जरांगे पाटील काही राजकीय भूमिका जाहीर करतील किंवा त्या ठिकाणी काही राजकीय निर्णय घेतील कारण लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुका जवळ राजकारण आपला मार्गच नाही मी आजच नाही बोलता एखादा विषय राग व्यक्त करायची किंवा नाराजी व्यक्त करायची म्हणजे त्याच्याविषयी पाकिट करणं असं माझा कधीच विषय नाही आणि असल्याच काही कारण जो बोलतो त्याच्याच विरोधात कारण समाजाच्या विरोधात बोलला की तो कोणी असला तरी मला नाही सांग आणि मी ते करू बी शकत नाही मी मरेपर्यंत माझ्या समाजाची का तरी नाही पण ओबीसी तो नाराजी घ्यायच्याशी सोडत हे मात्र अंतिम सत्य आणि त्याच्यात मी बदल बघू शकत नाही कसल्याच परिस्थितीत नाही बदल शकत आता त्यांनी फसवणूकच केली म्हणल्याच्या नंतर एक मात्र खरंय आता समाज चोवीस तारखेला काय निर्णय कुंकड दिले जाते हे आज नाही सांगू शकत मी परंतु महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज केले के आहे आप की आपण हे आहोत मराठा समाज येईल वकील बांधव येणार आहेत डॉक्टर बांधव येणार आहेत अभ्यासक येणार आहेत स्वयंसेवक सगळे कार्यक्रमाचे होते तेही येणार आहेत आयोजक नियोजक सुद्धा येणार आहेत कामवरून उपोषित करते साखळी उपोषित करते हेही सगळे बांधव तिथं येणार आहेत कारण आता सगळीच चर्चा होणार आहे कारण नाही बघा कुठं वीस तारखेला म्हणजे चार पाच महिन्या पूर्वीची गोष्ट आत्ता गुन्हे दाखल करण्याची म्हणजे गृहमंत्र्यांचं विनाकारणच मराठा समाजाशी सूड उगवण्याच काम सुरू आहे चार दोन मराठ्यांच्या आमदार आणि मंत्री हाताखाली धरायचे आणि एवढ्या मोठ्या समाजाला माझ्या विटीच धरायचं कारण आम्ही बहुसंख्य नाही त्या राज्यात आणि आम्हाला विटीच धरायचं आणि आमच्यावर अन्याय करायचा समाजाला कुठंतरी डिसिजन घेतल्याशिवाय पर्याय नाही कारण समोरच्याला बी त्याच्या पद्धतीनं त्याला शिक्षा उपचार त्याच्यावर पाहायलाच पाहिजे समाजाच्या तारखेला बघूया आम्ही सगळे एकत्र येतो मंडप उभारणीचं काम सुरू आहे समाजात शब्द पुढे नाही पण समाजाला नाही माझा नाही लावला मार्ग राजकारण मार्ग नाही मी त्याच्यावरती ठाम राहणार आहे पण समाजाला कुठंतरी एवढा मोठा अन्याय एवढा मोठ्या संख्येला समाज असताना सहन करणंही शक्य नाही दुसऱ्याच्या मताची आम्हाला भीती वाटते म्हणून आम्हाला आरक्षण द्यायचं मग मराठ्यांची कुठे एकजुटीची भीती वाटली पाहिजे शंभर टक्के मराठींच्या एकमताची भीती एक भी एकजुटीची एक भीती वाटली पाहिजे आणि ते वाटायलाच पाहिजे याच्यावर माझं सुद्धा एकमत आहे की एकजुटीची भीती वाटलीच पाहिजे कारण जर एवढा मोठा समाज असो एवढे मोठे लेकर करोडून आणण्यास करणार असले तर आपण एवढ्या मोठ्या संख्येन सुरू उभे काय त्याचा दुसऱ्यांसाठीच संख्या आहे का मग आमची दुसऱ्यांनाच मोठं करण्यासाठी दुसऱ्यांनाच मोठं करायचं आणि म्हणून आपली मोठी संख्या काय कामाची ती मोठी संख्या आपल्या लेकरांचं ज्यांना मोठं केलं तेच वाटोळ करायला निघाले आपल्याला कुठंतरी निर्णायक भूमिकेवरती यावं लागणार आहे आणि आता काय चोवीस तारखेला होत आहे त्यावरती बऱ्याच विषयावर जवळपास पंधरा ते सोळा विषयावरती चर्चा होणार एकूण साठ सत्तर वर्षातल्या विषयापासूनची सगळी चर्चा होणार पण ही मी चर्चा पहिलीच असणार आहे लोकांना ही ऐकायला मिळालेली आणि सरकारला सरकारनं सुद्धा काय आता बघा ना तुम्ही कालपर्यंत गुन्हे माग म्हणजे एकीकडून मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा करायची गुन्हे मागे आणि इकडून गुन्हे दाखल करणं सुरू आहे कालपासून पुन्हा हे काय तुम्ही सर्टिफिकेट जे होते नोंदी मिळाले ते सर्टिफिकेट सुद्धा द्यायचे बंद केले हे कुठली भूमिका आहे तुमची परत त्यांच्या परिवारांनी अर्ज केले त्याचे नोंद मिळाले दोन दोन झाले अर्ज पडून येत त्यांचे एसपी यांचे पुढे असतील का, हो का थे थे। एस पी म्हणतात आदेश काय आमच्या रुन्हे दाखल करायचे हे तुम्हाला झोपले होते का सरकार गृहमंत्री तुम्हाला झोपले होते का तवाज करायचे ना आता काय करायला तुमचं करण्याचे आणि कुठं बीडचे नांदेडची एस पी आंतरवालीच्या लोकांना बोलतात दबावा लागले आंतरवाडीच लोक आंदोलन म्हणून आंतरवाली मराठ्या नव्हती म्हणून तुम्हाला कितले लोक गुंतवायचे आणि त्यांना दबाव आणायचं उलट गृहमंत्र्यांचे हेही लक्षात येत नाही तुम्ही जितकं त्रास देता तितके लोक माझ्या बाजूने व्हायला लागलेत मोठी फळी तयार व्हायला लागली काल परिणीत दिसला संघाचा अपडाऊन वाहतात नसंग त्याच्या अंबी शहापणाची भूमिका गृहमंत्र्याला लिहिली की परळीतले पहिले घटना सीती असं नव्वद हजारापेक्षा ती एक लाखापेक्षा जास्त लोक जमले होते की पहिले घटनास्थ जरा मीटर लावून मोजून बघा काय लोक होते तो क्षण माझ्यासाठी तर माझ्या जीवनातला पहिले ते बघण्यासारखं होता की इतक्या ना मराठी तिथली उसाळ कोणत्याही रोडवर तितकेच हो लोक होते आपले प्रतिनिधी बांधव तिथे होते परंतु तुम्हाला नाही कळते आणि तुम्हाला एकूण माहिती घेतली नाही कळते नव्वद हजार ते एक लाखापेक्षा लोक कमी नव्हते हो आणि ते वेळी पळलेसारख्या ठिकाणी जर इतके लोक असतील तर राज्यातली परिस्थिती काय असणार एवढंही क्रम त्याला कळत नाही माझ्या मागं लोक आहे काय मागायच काय सांगायचं दहा टक्के मराठी आनंद नाही दहा टक्के आरक्षण घेतलं म्हणून मराठी आनंद आणि इकडे कशाला आलं म्हणून लाखाला काय सांगायला आमची आम बैठक घेतली बैठक वरती मोंढ्याचं ग्राउंड पूर तुम्ही कोणाला विचारा तिथल्या प्रॉपर पालकमंत्री प्राप तिथं मोठे मोठ्या नेते सगळ्या पक्षाचे त्यांनाही विचारून बघा ते ग्राउंड भरायला किती जोड जात सहजरितीने भरलं ते दोन दिवस अगोदर त्या लोकांना सांगितलं होतं संवाद बैठक तरी गृहमंत्र्यांना कळालं पाहिजे की मराठ्यावर अन्याय करणं चांगलं नाही ठीक आहे तुमची इच्छा पूर्ण होईल तुम्ही असेच मराठीवर गुन्हे दाखल करत राहा मराठी मोठमोठ्या फौज माझ्या बाजूला तयार झाला चांगलं काम करतील सभेसाठी तुम्हाला कोर्टापर्यंत परवानगी शेवटी ना की देईन घटना आणि कायदा त्याच्यासाठी जनतेसाठी कालच त्याच जिवंत उदाहरण की त्यांनी जरी परवानग्या नाही दिल्या त्याच्यात तर ती तुम्ही वाचली असल त्याच तर सांगण्यातच आलंय की अगोदर चार दिवस परवानगी मागितली होती नेमकी स्थानिक इन्स्पेक्टरनं आणि एसपी न काय दबाव ती देऊ दिली नाही म्हणजे तुमचा असा अंदाजा होता का की चार दिवसांना आचारसंहिता लागलेली मग आचारसंहितेच्या नावाखाली मग देऊ नका असे डाव होऊ शकत म्हणजे पोलिसांनी सुद्धा गृहमंत्र्यांचा पण डाव पोलिसाला तर आम्ही दोषी देत नाही गृहमंत्र्यां दे डाव खेळायला मान्य न्यायालयात सांगितलं असं नाही करू शकत कोणाला अंतर होईल तर तेच केलं मंडप उचलून टाका करा आम्ही लोकशाहीच्या मार्गाने कायद्याचे नियम पाळून आंदोलन चालू देत तेलणार तुम्ही मंडप त्या मंडपला दोरीला घातल देणार नाही हा तुमचे नियम पाळून आम्ही काढले आदर्श हचारसंहितीचे नियम आम्ही पाळतो काल मान्य न्यायालयात दिलेला निकाल सुद्धा पाळला काल ते म्हणले तसंच आम्ही कालही बोललो परंतु त्यातून एक खूप मोठी गोष्ट आम्हाला मिळाली की मंदिर तुम्ही कितीही सरकारने अन्याय केला तर ही तिसरी वेळ न्याय मंदिरांना आम्हाला न्याय दिला मंडपही उचलू देणार नाही उचलता येणार नाही तिथलं साखळी उपोषण अमोलून तुम्हाला हटवता येणार नाही हे न्यायालयाने सांगितलं तरी त्यांचा चालू आहे मग शेवटी आता इतका अन्याय होत असताना मराठ्यांना विचार करावा लागणार आणि याच्या पलीकडचं सांगतो मराठी तर विचार करणारच आणि मराठी झुंजही देणार परंतु छोट्या छोट्या जाती ज्या राज्यात त्यांनी मात्र सावध होणं गरजेचं आहे आमचं भाऊ एवढा मोठा समुदाय असताना जर सरकार इतका अन्याय करू शकत तर बारा बलुतेदार ओबीसी बांधव बौद्ध बांधव मुस्लिम बांधव यांचं बाय यांनी सुद्धा सावध होणं खूप गरजेचं आहे की ते दडपण होऊ शकते હે સાવધ હો ખૂબ જનતેલા ગરજ ઓકે ચલો ધન્યવાદ